तर आज सकाळचा नाश्ता आहे आमचा टरबूज आणि चिकू आणि सकाळी चहा बिस्किट. काय मग आताचं वातावरण कसं आहे?
चांगले. चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हा.
फॅन बसवलेत वरती म्हणून.
हा, मग
गरमीचं वातावरण आहे का थंडीचं आहे?
नाही, चांगलं आहे.
आणि त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलेले टरबूज.
हो,
तर घ्या आणि सुरुवात करा. चक्कू घ्या सगळ्यांनी एक एक. इकडं भंडारीला पण द्या. काय झालं जुली? जुली खाली जायचंय तू. हा हा काय खात नाही कलिंगड?
आई मला चिक्कू दे, मी खात नाही.
खा एक फोड खा. द्या ग तिला एक फोड. थांब मी देते तुला काढून. बघ खाऊन बघ, धर खाऊन बघ. हा घ्या. आणि ताई घ्या सगळ्यांनी घ्या, चकू घ्या. आणि हिला बी द्या, छकुलीला पण द्या चकू. खावा भंडारी चकू तवर. हा खावा चकू. पुर आहेत का सगळ्याला पुरते?
हाय हाय.
हा तो छकुलीचा एक द्या छकुलीला.
टपून झाले.
गोड आहेत का चकू?
हो.
गोड निघाले मस्त.
अगं बाई गे, हाताला काय लावलं? हाताला काय लावले तू?
मेहंदी.
मेहंदी लावली.
कुणी कुणी लावले?
तिनेच लावली तिने.
यांना का नाही दिली तू?
पहिले कोण होते ते कापले आणि लावली.
खराब काय करत नाही तू?
नाही, खराब नाही. पहिले कोण वाया जाते ना म्हणून म्हटलं कात्रीने कापून लावली.
मग कुणा कुणाला लावलं तू?
ना माझी मी एकटी त्यांना नाही दिली. पहिले होते थोडं थोडं ते कापून लावले.
द्यायचं की कुंभार ग त्यांना बी होते की कोण
त्या नको तुझं न मी यांनी कोण हरवला पहिला एक.
हरवला?
हा, आणि त्यांचा मी लावला, दोघींनी लावला होता. त्या भांडल्या बसता म्हणलं भांडू नका, मी तुमचा फोन तुम्हाला देईन. नाहीच नाही.
होय.
हा, पण ते मेहंदी चांगली नव्हती, कारण मेहंदी रंगलीच नव्हती आपली मेहंदी.
हम्म हम्म ही मेहंदी कशी आहे?
ही मेहंदी चांगली आहे.
छान आहे मी.
मस्त आहे ना? रंगली की?
त्या त्या बा मावशीने आणि ताईने आणलेली मेहंदी चांगली फाक्यातली.
होय. हो का?
कोण आणले होते सगळे.
करा करा नाश्ता करा लवकर लवकर. म्हणजे
बस झालं, चावत नाही ग.
<laughs> हिला चकू खायला द्या.
आम्ही बी खातो, तुम्ही
मला चिकू दे.
हा खा चकू, चकू खा तेवढं खा आता फोड हळूहळू खा तेवढी फोड.
बी खा.
गोड आहे का खाली गोड चकू?
गोड आहे, गोड आहे, गोड.
गोड आहे ना?
गोड घ्या धरा
हा सुशीला मावशीला पण द्या.
अच्छा देऊ.
धरा तुम्हाला.
गार आहेत का? फ्रीजमध्ये ठेवले होते.
हाय हाय, गार आहेत एकदम.
गार आहेत ना? भंडारी गार आहे का? ठसका लागल चकुले. ठेव ठेव खाली, नको खाऊ, तुला जमत नाही तर ते जमत नाही, नको खाऊ. हा चकू खा. असं एकत्र बसून खावं लागते
हा, बरं वाटतं असं एकत्र असं
प्रत्येकाने. हा
छान वाटतं असं गोल बसल्यावर.
बसून खाल्लं की छान वाटतं.
पडली तुझी फोड, पडली खाली चटीवर.
बस झालं मंगल मावशी, आता नको खाऊ, दुसरी फोड घे. हम्म अशा फोडी घे मंगल मावशी, तुला कट करता येईल. लांबकी बघून घे फोड. हे बघ, थांब मी देते. हे घे. हा कसं आहे मग टरबूज? गोड आहे ना भंडारी? घ्या घ्या सगळ्यांनी घ्या आणि हे करा. गोड आहे का ग छकुली? चक्कू गोड आहे, मस्त आहे.
दवाखान्याचं चिकू द्यायचं तुझं सारखं चिकू द्यायचं मला.
हा हा कोण दवाखान्यामध्ये?
हा मला कोणतं हा संत्रा.
दात नाही येत ना तुला म्हणून. तुम्हाला आल्याला इकडे चकू मागितले होते, तुला आठवते का? मी आणून दिले होते तुला.
हा
लय आवडते चकू तुला.
मला चिकू आवडते.
हे सगळं चिकट हातात धुवून हे करा भरून. हा तर आम्ही पण अशी टरबुजाची पार्टी केलेली आहे, तुम्ही पण करा म्हणा, या म्हणा आमच्या इकडे खायला. हा खा खा तू तू खा.
हा ना.
बकेटात पाणी सोडा, पाण्याचा लय त्रास आहे आपल्याला. आणि ते एका पिशवीमध्ये भरून ठेवा, आपण म्हशीला देऊ. हा ती बंटी आला की बंटीकडे देऊ आपण.
त्या दिवशी मुंग्या झाल्या टाकून
हा लय आजचं आजच द्यायचं, चार दिवसाचं ठेवून द्यायचं नसतं जनावराला, खराब होतं ते, सडून जातं.
फेकून दे.
हा पिशवीत भरून ठेवायचं, आठवणीनं बंटी आला ना सकाळी संध्याकाळी हा दूध द्यायला, मग ते म्हशीला देऊन टाकायचं, म्हैस आहे खाते ते, फेकून नाही द्यायचं.
गेले पिशवीत टाकून. चला आजी.
हात धुतले का राकेश?
डब्यात पाणी दिलं त्याला मी.
हम्म. बकेटात नाही तर डब्यातच पाणी घ्यायला पाहिजे आणि थोडं थोडं पाणी, नळ चालू करायचा नाही. बघ भंडारीने केला नळ चालू. हा ना. नाश्ता अजून पाहिजे का काही? चिवडा बुंदी काय खाणार आहे का तुम्ही?
लय झालं, मसले झालं.
हा
चिक्कू एक एक करे करे लय झालं. आज चार चार फाका खाल्ले बस, भरपूर झाले.
चहा हे दिला होता
पोट भरला.
का द्यायचं अजून?
नको.
आई म्हणत होती चिवड्यात बुंदी टाक आणि दे गोड बुंदी टाकून.
नको. पोट भरला.
काय झालं पिल्लू? काय झालं माय? झोपीत आहे? काय खाते जुली? कुठून कुठून आणते की बाबा जुली चपात्या? काय झालं, झोप आली आहे? उठा उठा. काय खाते जुली, काय खाते? बघितलं तू? आ भूक लागली आहे.
गहू होते दिलेले आम्हाला, तर शेतकऱ्यांचे आहेत ते गहू, आम्हाला घेऊन आले होते एक दादा. तर थोडंसं चाळून नीट करावं ह्याला म्हटलं. मोठे मोठे खडे वगैरे विचून काढले का जरा,
मोठे खडे.
थोडंसं कशाने तर फटकून आपलं ठेवायचं. ज्याला जमतंय ते करते. आपली भामाई पण करते एका हाताने. भामाई म्हणायला कसं तरी वाटतं, भामा माझी मैत्रीण आहे, हाय ना?
अगं चाललं म्हणून एवढं नव्हतं का?
हाय हाय. मैत्री.
हा, तुम्ही पण आहे वत्सला मावशी मैत्रीण, पण तुम्हाला आल्यापासून वत्सला मावशी म्हणते ना मी, म्हणून काय नाही.
मैत्री नाही, मैत्री नाही मॅडम.
अं, मंगल मावशीला मंगल मावशी म्हणते, अनिता ताईला अनिता ताई म्हणते, मृदुला आजीला मृदुला आजी म्हणते, कुंभार मावशीला कुंभार मॅडम मावशी, मंदाईला मंदाई पडलं नाव. जसे नाव पडते तसे दिलेत. हा, लय खडे आहेत का
नाही नाही.
जुली? पाणी पाहिजे का तुला? इकडे चल देते, चल. बोलायला तोंड नाही दिलं पण सगळं कळतं, काय पाहिजे काय नाही. घ्या. हा, ताण लागली होती उन्हाचं म्हणून बसली होती. काय दिसायलाच भाग नाही बाबा हिला, काय दिसलं काय माहित.
काय तिच्या मागे लागेल.
तिकडं बघा, तिकडं माणूस आहे.
हा ना, अग मग अशी ते बर्फाचा गोळा आला होता, म्हटलं सगळ्याला गोळा खाऊ घालाव नाही का, तर तो आला का? नाही आला. काय म्हणत होता ती? होय,
नहीं बा, उधर कुत्ता है मुझे काटता है, मैं नहीं जाने वाले उधर.
काय म्हटला? <laughs> कुत्ता कुत्ता है मुझे काटता है, उधर नहीं आने वाला.
कुत्ता है उधर, ये काटता है मुझे.
हे एवढं नाचताच दोघीं,
तिकडं बसली आहे.
त्यांचं काम आहे ते काम करतात बिचाऱ्या. होय, भुकणं बघितल्यावर काम आहे त्यांचं. हा,
बसलं माय.
लय खडे आहेत का?
नाही नाही, आपलं असं काढते चांगलं.
पाकडायला
हा
मिशीन पकडा.
कुठे याच्यात घालायचे म्हणजे ह्याच्यात घाल.
हा.
ना ना काय खडा आहे. खडा आहेत मॅडम. खडे बघ केवढे छान.
हा, मातीतले ना, हम्म, काळ्या मातीचे खडे.
कधी आहेत ना.
नीट काढायचे खडे. खडे दिसते असे काढायचे. होय, खडे ठेवायचे.
करा तुम्ही चाळून ठेवा, बघू फटकू आपण एकदा जरा अजून. हा, मी माघारी हात मारते. गिरणी पण खराब झाले. हा, ते शेजारी द्यावं त्यांच्याकडे दळायला म्हणलं.
आणि मग घाल घाल ह्याच्यात. ह्याच्यात संपूर्ण खडे आहेत. सगळे घाल.
दिसतंय का पण सगळ्याला? दिसतंय का?
काय दिसते तू काढते खडं.
दिसतात ना?
खडे आहेत. असं हे.